गोरेगाव mhasala रस्त्यावरती तांभाणे करांबे फाट्याजवळ रिक्षा आणि कारचा अपघात झाला. यामध्ये पाच जण जखमी झाल्याची घटना घडली. तरी जखमींना प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय mhasala येथे दाखल करण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यवस्थित चौकशी न करता फक्त प्रथम उपचाराच्या आधारावरती जखमींना माणगाव उपरुग्णालयामध्ये सिटी स्कॅन आणि एक्सरे काढण्यासाठी सांगितलं. या जखमींना दुर्लक्षित करत दोन तास प्रतीक्षेत ठेवल्याचा आरोप या रुग्णांनी केलाय. हा संपूर्ण प्रकार स्थानिक मनसेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला असता मनसेनं त्वरित धाव घेत रुग्णालयातील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. जनतेचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून क्ष-किरण सुविधा आणि उपलब्ध करण्यात आली आहे, पण क्ष-किरण तंत्रज्ञ पद हे रिक्त असल्याने ती मशीन धूळ खात पडली आहे आणि याचा नाहक त्रास सामान्य जनतेला सोसावा लागतोय. त्यामुळे अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई न झाल्यास गंभीर परिणामास सामोरं जावं लागेल, असा इशारा मनसेचे तालुका अध्यक्ष सौरभ गोरेगावकर यांनी दिलाय.
दोन तीन तास झाले तुम्हाला दवाखान्यात ठेवले ना इथं आणि पाठवत नाहीत, ॲम्ब्युलन्स नाही इथं.
नाही.
तुमच्या हाताला हे बघा, इथं पण ला इथं पण इजा झाली आणि इकडं पण झाली इजा तुमच्या.
हं. इथं झाले.
हे बघा, इथं पण झाले आणि तुमचा हात फ्रॅक्चर आहे, डोक्याला लागले. तरी इथले काही ब ॲम्ब्युलन्स डॉक्टरनी बोलवली नाही. त्यांनी ते एकशे दोन तरी अवेलेबल केली पाहिजे होती. मॅटर्निटी जी असते ती एमर्जन्सीला ती घेऊन जाऊ शकतात. एक बाई नुसती इकडं आजारी पडलेली आहे, अति तिला अपघात होऊन तिचा लागलेला आहे तिला, तरी तिथं डॉक्टर आणि काही सुविधा देत नाहीत. हा दवाखाना बघा आता आपण, हा mhasala ग्रामीण रुग्णालय आहे आणि इकडं काहीच सुविधा नाही.